चला, येतो आबा.
चला मग येऊ का
काय लागा बापूराव, लागा कधीच्या काळात ना आलाय लागा वैऱ्यान, लागा च्या तरी पी की लागा दारात माझ्या लागा.
आता तुम्ही
होय होय वहिनी, च्या तरी प्या.
ते नको म्हणते तर कशाला हो? नका आता राहू दे, जातो तर आम्ही. होय हो.
चला चल मग काय तर.
चला की काय हो?
येतो आबा, जगा झालं आणि पूजाला बोलू आम्हाला. चला.
करते पूजा. होय हो. काय गार्डन धडाचं बांधलंय हो. आणि नुसतंच काय आबा फुगीरपणा मारतोय हो नुसतंच. बोल ग बोला न हरभऱ्याचा ढोल.
कशाचं बांधलं होतं त्याचं इकडून तर बघ सगळं भोंगळच आहे पाठीमागून.
नाही पण प्लास्टर नाही काय नाही, तेवढीच एक समोरच एवढं एवढं डबडं बांधलंय, त्यालाच म्हणतोय काय मोठा हॉल बांधलाय आणि मोठा हॉल बांधलाय. तुम्ही होय हो बघितलं का किचन तर केवढं आणि कुणीकडे केलंय किचन?
असू दे. चल असू दे.
हं?
काय त्याच्यात बांधलं होतं आबाचं. चल.
हे आणि म्हणतोय तर लय त्याला मोठं करायचंय, पूजा आणि बिजान घालायची अजून त्याला.
बस.